अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे दिनांक 8 मार्च रोजी महिला दिनानिमित्त सत्कार समारंभ आयोजित करण्यात आले होते. यावेळी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे भाजपा जिल्हा महामंत्री प्रीती दीक्षित यांचा उत्तम उद्योजिका म्हणून सन्मानित करण्यात आले. प्रत्येक महिलांनी आपल्या पायावर सक्षमतेने उभे राहून समाजात आपले व्यक्तित्व वर्चस्व निर्माण करावे, असे देखील मनोभावे त्यांनी व्यक्त केले. आपल्या प्रभागात आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी केलेले प्रयत्न, त्यांच्या केलेल्या कामाचे कौतुक करून त्यांना सन्मान करण्यात आला. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे महाराष्ट्र राज्याचे सचिव स्मृती आठवले, कल्याण शहर अध्यक्ष धनश्री धर्माधिकारी, भारती कुलकर्णी, संजीवनी देशपांडे, वैदेही साठे, प्रांजली कुलकर्णी, वर्षा उपाध्ये, चित्रा वैद, समृद्धी देशपांडे यांच्यासह समाजातील ज्येष्ठ महिला व युवा मैत्रिणी उपस्थित होत्या. भाजप जिल्हा महामंत्री महिला मोर्चाच्या प्रीती दीक्षित यांच्या अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे महिला दिनानिमित्त त्यांच्या समाजातील उत्तम उद्योजिका तसेच समाजसेवा आणि कामगिरीबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आलेल्या सर्व महिलांनी प्रीती दीक्षित यांच्या कामाच्याबद्दल त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी या कार्यक्रमात अखिल भारतीय ब्राह्मण संघातर्फे स्नेहसंमेलन, सत्कार, गप्पागोष्टी, वेशभूषा स्पर्धा आणि खेळ यांचे आयोजन करण्यात आले. तसेच महिला व्यावसायिकांचे व्यवसाय वाढीसाठी मोलाचे मार्गदर्शन त्यांना करण्यात आले. यावेळी भाजपा जिल्हा महामंत्री महिला मोर्चा प्रीती दीक्षित यांनी आलेल्या सर्व महिलांना मार्गदर्शन केले आणि जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे आज महिला दिन विशेष असा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महिलांचं कर्तृत्व हे सिद्ध करण्यासाठी कुठल्याही दिवसाची गरज नाही आहे, पण आपण उत्स्फूर्तपणे प्रत्येक स्त्रीला हे तिचं योगदान मिळावं तिला आणि तिला पाठिंबा मिळावा ह्यासाठी आपण एक विशेष दिवस साजरा करतो. त्यासाठी आज सगळ्यांना ह्या कार्यक्रमासाठी निमंत्रित होतं. त्यातच प्रीतीताईंनाही निमंत्रित केलं होतं. तर प्रीतीताई, तुम्हाला काय वाटतंय ह्या कार्यक्रमाबद्दल ते तुम्ही सांगा.
जय परशुराम. सर्वप्रथम मी आपल्या माध्यमातून तमाम महिला वर्गाला जागतिक महिला दिनाच्या मी खूप खूप भरभरून शुभेच्छा देते. आणि तसेच आपण जिथे जन्म घेतो, आपण ज्या समाजात वावरतो, आपण त्या समाजाचे देणे असतो. आणि याच अनुषंगाने आज अखिल भारतीय महासंघातर्फे हा आयोजन करण्यात आला होता. आणि बरेच कार्यक्रम जे आहेत ते ब्राह्मण समाजाचे कल्याणभर आणि जिल्ह्यातर्फे, प्रदेशातर्फे अनेक कार्यक्रम असे होत असतात. त्याचाच एक अनुषंगाने आज महिला दिनाचा इतिहास कार्यक्रम देऊन अनेक महिलांना जिथे वेशभूषा स्पर्धा होती, त्याच्यानंतर तिथे गेम्स होते आणि जे कर्तृत्ववान महिला होत्या, जे खरंच व्यवसाय करून जे आपला सगळ्या गोष्टींना जे पुढे येतात, अशा महिलांचा इथे हा सत्कार सोहळा आज पार पडला. आणि सगळी टीम जी आहे अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाची, या सगळ्यांचं मी अभिनंदन करते. आणि यापुढे मी तुमच्या माध्यमातून देखील मी हे सांगू इच्छिते का प्रत्येक महिलांनी, जी महिला व्यवसाय करते आहे, मग ती अगदी घरापासून ते बाहेरपर्यंत जे जे गोष्टीला ती इच्छुक असते, तर त्या माध्यमातून पण मला सगळ्या महिलांचं कौतुक या ठिकाणी करावंसं वाटतं. आज मला या माध्यमातून मला या कमिटीने बोलवलं इथे आणि जो पण यांनी जो सत्कार सोहळा केला आहे, मी सगळ्यांचा मी इथे आभार मानते. आणि तसंच मी सगळ्यांना हे सांगू इच्छिते की व्यवसाय जर करायचा आहे तर नक्की करा, पण त्याच्यामध्ये तुम्ही हे बघा का तुमच्या पुढच्या आयुष्यातील आणि तुमच्या मागच्या आयुष्यातील हा काय फरक असतो, तो फक्त व्यवसायाने हा तुम्ही तिथं कुठेतरी बिल्डअप करू शकता. तर मी पुन्हा एकदा मी पूर्ण कमिटीचा मी आभार व्यक्त करते आणि जागतिक महिला दिनाच्या सगळ्या महिलांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते. जय परशुराम.
The bureau report, Discovery TV News.